श्रमजीवी संघटनेने एक उदात्त संकल्पना मांडून स्वातंत्र्यदूत हे पुरस्कार जाहीर केलेले आहे. स्वातंत्र्यदूत पुरस्कार हे नेमके कशा संदर्भात दिले जाणार आहेत, का दिले जाणार आहेत, दिनांक एक मे रोजी मान्यवरांच्या हस्ते ते प्रदान करण्यात येणार आहेत. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे ते खरेखुरे स्वातंत्र्यदूत अर्थात विनीत मुकणे, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील एक सामाजिक कार्यकर्ते, विविध चळवळींशी त्यांचा संबंध आहे, विविध संस्था संघटनांशी त्यांचा संबंध आहे आणि म्हणूनच त्यांना आपल्या मशाल स्टुडिओमध्ये या संदर्भात बातचीत करण्यासाठी बोलावलेलं आहे. विनीतजी, तुमचं सर्वप्रथम अभिनंदन की तुम्हाला स्वातंत्र्यदूत हा पुरस्कार मिळाला.
नमस्कार.
खरं तर श्रमजीवी संघटना ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करते आणि ह्या चांगल्या कामाचं प्रतीक म्हणून तुमच्यासारखी जी चांगली माणसं आहेत त्यांना ती पुरस्कृत करते. तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे स्वातंत्र्यदूत, त्या पुरस्काराची नेमकी संकल्पना काय?
स्वतंत्रदूत पुरस्कार आणि सामाजिक कार्यासाठी दिलेला पुरस्कार, किंवा आपण असं म्हणू शकतो का सामाजिक कामासाठी असू दे, मग त्याच्यात सामाजिकमध्ये आरोग्य आलं, त्याच्यानंतर मूलभूत सुविधा आल्या, ह्यांच्यासाठी दिलेला पुरस्कार आणि स्वतंत्र दूत म्हणून दिलेला पुरस्कार याचा यामध्ये खूप फरक आहे. स्वतंत्र दूत म्हणजे त्यासाठी अब्राहम लिंकन फासावर गेले आणि अनुच्छेद एकोणावीस प्रमाणे आपण एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपली भूमी स्वतंत्र केली. म्हणजे आपण काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते बंगाल असा एवढा मोठा भारत निर्माण केला. पण अनुच्छेद एकोणावीस नुसार आपल्याला संविधानाच्या अधिकाराने जे स्वातंत्र्य मिळाले त्या स्वातंत्र्याचं स्वातंत्र्याचं उदाहरण असं आहे. त्या स्वातंत्र्याप्रमाणे आपण व्यक्ती स्वतंत्र आहोत, आपण आपला व्यवसाय करू शकतात, आपण आज न्यूज चॅनल चालवतोय, आपण माझी मुलाखत घेत आहेत, हा एक स्वतंत्र अनुच्छेदचा एक भाग आहे. आणि या स्वातंत्र्य अनुच्छेद प्रमाणे आपल्याला मूलभूत अधिकारामध्ये माणसाला व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कसं जगायला पाहिजे हा अधिकार आपल्याला अनुच्छेद एकोणावीस प्रमाणे दिला. आणि त्या अधिकाराचं पालन करण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून श्रमजीवी संघटनेने हे पुरस्कार दिलेले आहेत. आणि या पुरस्काराचं व्याप्ती तशी खूप मोठी आहे आणि त्यांची संकल्पनाही खूप वेगळी आहे. हा कोणत्या संघटनेने पुरस्कार दिलेला आहे म्हणजे हा पुरस्कारच वेगळा आहे. त्यामुळे या पुरस्काराबद्दल बोलण्यासाठी आपण मला बोलावलं, पण या पुरस्काराची जी खरी किंमत आहे ती ज्यांनी ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी ज्यांनी या देशाला मूलभूत अधिकार दिले, ज्यांनी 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 आपण एकत्र जमून संघटना स्थापन करू शकतो, आपण एक एकत्र जमून काहीतरी क्रांती घडवू शकतो, अशा अधिकारासाठी अब्राहम लिंकन सारखे लोकांनी देशा जगासाठी प्राण दिले, अशा या स्वातंत्र्य दूतांचा सन्मान श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेकभाऊ पंडित यांनी प्रशासन प्रशासन असू दे किंवा आपल्याप्रमाणे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ, त्याप्रमाणे न्यायव्यवस्थेचा न्यायव्यवस्था हा एक आपल्या अधिकाराचा एक भाग आहे आणि अशा लोकांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करताना, त्यांना पुरस्कार देताना माझ्यासारख्या लोकांची त्यांनी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि आपण आज मला बोलावलं त्याबद्दलही माझ मी तुमचा आज आभारी आहे.
प्रेक्षक, आपला देश स्वतंत्र झाला, आपण स्वतंत्र झालो म्हणजे नेमकं काय झालं, तर आपली भूमी, आपली जमीन ती स्वतंत्र झाली. आता आम्ही स्वतंत्र झालो का? स्वातंत्र्य म्हणजे काय? ते विनीत मुकणे यांनी समजून सांगितलं की आपल्याला मूलभूत अधिकारांमध्ये जे अधिकार आहेत ते आपल्याला उपभोगता आले पाहिजे. म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी काही किंमत स्वातंत्र्यवीरांनी मोजली, मात्र त्यानंतर आम्हाला ती किंमत मोजण्याची वेळ आलेली नाही आहे. मात्र जे स्वातंत्र्य आहे ते नेमकं काय आहे आणि ते पोहोचवण्यासाठी, जनतेपर्यंत नेण्यासाठी जी लोक काम करतायत त्या लोकांना स्वतंत्र दूत या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. असेच एक सन्मानित भूमिपुत्र विनीत मुकणे आज स्टुडिओमध्ये आले होते. विनीतजी, माझा दुसरा असा प्रश्न आहे की जेवढे अधिकार हे संविधानाने आपल्याला दिलेले आहेत, त्या मूलभूत अधिकारांमध्ये अनेक अधिकार, म्हणजे जगण्याचा अधिकार, म्हणजे नुसतं जगण्याचा अधिकार नाही, तो सन्मानाने जगण्याचा अधिकार. आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतोय, पालघर जिल्ह्यामध्ये, त्या भागामध्ये हा खरंच सन्मानाने जगण्याचा अधिकार आपल्याला मिळालाय, मिळतोय, लोक जगतायत?
निश्चित आपला आपण आपला प्रश्न थोडा जरी वेगळ्या प्रकारचा असला तरी त्याचं उत्तर असं आहे का आपण जे स्वातंत्र्य मिळालं आपल्याला अनुच्छेद एकोणावीस नुसार, त्यानुसार सरकारमध्ये जो जो जे कुठलं सरकार येईल त्यांनी लोकांसाठी त्यांच्या अधिकारावर गदा न आणता त्यांना जगण्याचा अधिकार दिला पाहिजे.
हम्म हा
आणि त्याप्रमाणे आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर आपल्याला अनुच्छेद एकोणावीस ते अनुच्छेद बत्तीस पर्यंत जे जे अधिकार दिले त्याच्यात जगण्याचा अधिकार आला, त्याच्यात मूलभूत शिक्षणाचा अधिकार आला, त्याच्यात अन्न वस्त्र निवारा या गरजांचा अधिकार आला. हे जे अधिकार आपल्याला प्राप्त करून दिले त्या प्राप्त करण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य वीरांनी या देशासाठी बलिदान दिला त्यांचा सन्मान म्हणून माननीय विवेक भाऊ पंडित यांनी ही संकल्पना आणली आणि या संकल्पनेत त्यांना जे ज्यांचा ज्यांचा सन्मान करायचा आहे, जे जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत, आजही आज शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या आदिवासी माणसापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि त्यांना जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला पाहिजे.
बरोबर.
त्यात जे जे लोक माननीय विवेक भाऊ पंडित यांच्या बरोबर आहेत, संघटना बरोबर आहेत, त्या प्रत्येकाचा सन्मान म्हणून त्यांनी हा पुरस्कार आयोजित केला आहे. त्यासाठी त्यांनी गौतम चॅटर्जी हे प्रशासनातले सर्वात मोठं नाव आहे.
हो.
त्याच्यानंतर अजून बाकीचे भरपूर रामकृष्ण म्हणून आहे, त्यांना लोकशाहीच्या चौथा स्तंभात स्थान आहे. त्यांनी आजपर्यंत खूप साऱ्या बातम्या ज्या वावर वांगणीपासून ते आजपर्यंत प्रेस ट्रस्टसाठी काम केलेलं आहे आणि जगाच्या नकाशावर युनेस्कोमध्ये त्यांनी जव्हार सारख्या छोट्या गावाचं नाव आणलेलं आहे. अशा स्वातंत्र्य दूतांसाठी हा पुरस्कार आयोजित केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मी मी विवेक भाऊंचंही अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे या ह्या पुरस्कार नसून ही एक प्रेरणा आहे आणि या प्रेरणेतून आजपर्यंत जिथे जिथे स्वातंत्र्यावर गदा येईल तिथपर्यंत पोहोचून त्यांच्या विरुद्ध त्यांच्या त्यांच्यावर अन्याय नाही होणार याची काळजी घेऊन त्यांना स्वातंत्र्य कसं मिळव मिळवून द्यायचं यासाठी काम करण्यासाठीचा हा पुरस्कार आहे.
प्रेक्षको, पहिलं स्वातंत्र्य मिळालं आणि आता दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई ही सुरू झालेली आहे आणि दुसरं स्वातंत्र्य हे जनतेपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचवण्यासाठी श्रमजीवीचे संस्थापक विवेक पंडित हे सातत्याने प्रयत्न करत होते. तर त्यांच्या जोडीला हे स्वतंत्र दूतही काम करणार आहे. नक्कीच आपलं हे दुसरं स्वातंत्र्य, ही दुसऱ्या स्वातंत्र्याची चळवळ नक्कीच यशस्वी होईल. विनीतजी, आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे आपला.